तर हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आम्ही चाललोय वसई पाचूबंदरला, अं, म्हणजे असेच चाललो आम्ही फिरायला वगैरेच. सो बघा तुम्ही कंटिन्यू करा. माझ्या जोडीला आहेत यावी आणि माझी ड्रीम गर्ल शेंबडी. <laughs> चलो, आता ही झोपेल. तिला मम्मीने ब्रेड दिले, ती तो खाते. पाव पाव हो.
पाव
काय खाते का? काय खाते? हो, मी कशी दिसते? कशी दिसते?
भारी
भारी. चल. तर आता आम्ही खारबाव रोडला आलेलो आहोत आणि आज खारबावला बघा कसा बुधवारचा बाजार भरले. सगळे सुकी मच्छी आहे, सर्व सुकी मच्छी, कांदे, लसूण, भाजीपाला पण आहे, गावठी आहे, चिंच. दोन्ही बाजूने दोन्ही बाजूने असं बाजार भरले आणि मधनं रोड चालू आहे. तर बघा विहाना झोपली. तिला अगोदरच झोप आलेली, मला वाटलेलंच ती झोपणार आहे. आम्ही आता खारबावला पोहोचलो. ट्रॅफिक खूप आहे. खारबावचा बाजार भरले बघा मस्त. हो, भूक लागली. तुम्हाला नाही लागली?
लागले ना.
तर काहीतरी खाऊ ना. पायनॅपल, मी पायनॅपलचं झाड लावले तर तुम्हाला दाखवले. जर कोणी व्लॉग बघितलं नसेल तर मागचा व्लॉग बघा, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे पायनॅपल.
And they end up spending more time scrolling than actually connecting.
तर आम्ही आता जुचंद्रला पोहोचलो. इकडनं वरून चंडिका देवी.
Here's the practical takeaway on monogamy.
so आपण इकडनं दर्शन करू देवीचे.
I think good relationship or you decide to have phone free
उठली तू? हो.
तुला काय पाहिजे?
And you know what?
खाऊ काय पाहिजे?
Some couples I work with, shared their passwords with
खाऊ काय पाहिजे सांगते रेडी.
काय खाऊ पाहिजे?
to build trust. Though that's really a
हा,
ते बस.
personal choice.
दीदी काय खाऊ पाहिजे?
As always, it's the small things that matter.
काय खाऊ पाहिजे तुला? खाऊ देईन पण पाहिजे काय सांग.
काय पाहिजे तुला?
खाऊ नाही, आम्हाला थाऊ पाहिजे, थाऊ.
काय पाहिजे? खाऊ पाहिजे तुला. काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे?
जयदेव कुठे आहे? कुठे आहे जयदेव? कर कर सुखदेव, कर सुखदेव. हा एक म्हणजे बरोबर, हा एक जयदेव तिला दिसले. सुखदेव कर.
Good girl.
हा, काय झालं?
नो व्हिडिओ चालू आहे. चालली पप्पाची गाडी चालवायला चालली. नको तो इथे बस.
ओके, चाल.
तर आम्ही पोचलो, भूक लागली त्यामुळे पहिले आम्ही आलो जेवायला. आणि मी तुम्हाला समोर दाखवते जे किनारा हॉटेलच्या जस्ट समोरच, ह्याला काय बोलतात माहित नाही, जेट्टी वगैरे, समुद्र आहे. वाव, बोट आहेत. मी अजून पुढे जाऊन दाखवते. हे तिथे उभे आहेत. ह्याला वाव, पाणी भरपूर आटले, इथपर्यंत असते पाणी, आता खूप मागे गेलंय. हवा खूप आहे मस्त, हवेमुळे उन्हाचं काही समजत नाही, ऊन पण भरपूर आहे. बोट, वा, मी फर्स्ट टाइम एवढ्या जवळून बोट बघते, म्हणजे अशी फिश वाली बोट दिसते का नाही माहित नाही, खूप ऊन आहे. तर मी चालली परत गाडीजवळ. यावेळी नाही आली, यावेळी गाडीत बसले. मागून बघा फिश घेऊन येतात I think ते. खूप ऊन लागते. तिला मी घेऊन दीदी काय ग? हा काय झालं ग? मम्मी जा. ओके, नाही करत, नको करू. मधून पण मस्त व्ह्यू आहे बघा.
तर आता आम्ही जेट्टीवरती आलो. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. हे मी मगाशी आलेलो होते, इथं पाणीच नव्हतं. बघा, मी मगाशी दाखवलेलं, इथं थोडा पण पाणी नव्हतं, आता किती पाणी आले बघा. बोट तिथे फिश पकडतायत, कुठे मासे पकडतात. तर आता मी एकदम पाण्याच्या जवळ आले, तुम्हाला दाखव. खूप मस्त हवा आहे. हे बघा, हे फिश बघा, ते बोटवाले त्यांचं सामान घेऊन जात आहेत. सगळे नेट आहेत, म्हणजे जाल आहेत, मासे पकडायचे जाल आहेत. देखो जा रे दीदी, ते बघ गेले. त्यांना बाय कर, बाय कर त्यांना.
हे गेल. बायकर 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 बाय बोल बाय. मग
बघा ती बोट निघाली, त्यांचे माशांचे जाले घेऊन ती बोट आता चालली. मला असं वाटतं या बोटींमध्ये बसू मी. वाव. मला बोटीत बसायला खूप आवडते. लाटा येते.
कुठे करतात ते त्यालाच काम करायला लागते लाकडाचं त्यालाच.
दीदी कुठे आले?
कसं कसं मम कुठे मम पाणी कुठे पाणी हा मम.
मम हसते. आता आम्ही चाललो गाडीजवळ. आम्ही इथं बघितला सर्व मस्त आहे. आता अजून पाणी वरती वरती येणार आहे. सो चलो आता आम्ही चाललो. दीदी बाय कर. दीदी सांगते मला पाण्यामध्ये सोडा बोलते. हे बघा माशांचे जाल. हो, याला काय बोलतात?
चालेल चाल.
जाल, जाल, जाली म्हणजे मासे पकडायचं आपल्या लोकांना तर माहीतच. तर आम्ही या रेस्टॉरंटमध्ये जेवलो आणि तिकडे जेट्टीवरती जाऊन परत बघितलं सर्व. खूप ऊन आहे, आता आम्ही निघतो घरी जायला. तर आता आम्ही भजनलालला थांबलो, लस्सी घेतो. यांना लस्सी प्यायची आहे, मला नको, माझा मूड नाही लस्सी पिण्याचा. सो मी उतरले गाडीमधून, यांना एक लस्सी घेते पार्सल. इथे नर्सरी पण आहे.
तर मी येते, यांना लस्सी घेतले. आता मी चालले गाडीमध्ये. ते येते फ्लावर पॉट्स वगैरे आहेत मस्त. आम्ही इकडे आलो का भजनलालला थांबतोच. दीदी दाखवते मी. रियाना, आमचे डॅडी तर झोपले. आमा कुठे? हे बघा किती बापा, केवढा मोठा आहे. दीदी आपण कुठे आलो? कुठे आलो आपण? काय आहे? हा काय दीदी, कसं करते कसं करते तू कसं करते? चल आता चला घरी चल. मग इथंच राहते का? हा आम्हा बघायला राहते इथेच, इथेच राहते का आम्हा बघायला? बाय कर आम्हाला, बाय कर आम्हाला, बाय कर. तिला इथंच राहायचंय आम्हा बघायला. बाय कर, बाय. हा घे बघ, हा येऊ दाखव. तिथे छोटे पिल्लू आहेत ते तिला बघायचं. बघा आबू गेलो, आबू आबू. चला घरी. हा नाही मग तू इथेच राहते, मी जाऊ मी जाऊ मी जाऊ घरी? तू एकटी राहशील? चल मग चल, डॅडी बोलवते. नाही रे उद्या येऊ परत. अगं परत येऊ. चला बाय कर आम्हाला, बाय कर. चला लवते बा, लवते बा, लवते बा. मग चल डॅडी मारेल. तिला मग बघायचं तिथंच राहतो बोलते. थांबतो अजून नको, चल ऊन लागते. चला. ही पण मला मारते,
कोण मारते रे?
ही मला मारते हो, बोलते मला आम्हाला.
आम्हा कुठे ती?
तिकडं बघते माहिती गो, ते बारीक पिल्लू ना तिथं तीन चार, त्यांना त्यांना बघते. चला बघा आम्ही घरी निघालो पण ही पोरी आम्हाला निघून देत नाही. गाडी चालू केली का रडते. तिला आमाज बघा. चल इथं आम्हाला दिसतात. दीदी बाय कर आता आम्हाला. चल आता घरी जायला. चल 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 चल. म्हणजे आज आम्हाला वाटतं इथंच वस्ती करावं लागेल. दीदी चल मग तू राजा आम्हाला, आम्ही घरी चाललो. हा चल, विंडो बंद कर, बंद कर. ते तुम्ही बघा. बाय ग, बाय करते. दीदी चाललो आपण घरी चाललो. हा मग बाय. हा किशी पण तिथे आम्हाला आम्हाला किशी पण.
बाय. Mama.
हा मजेला बाबा ट्रॅफिकने तर वाटत लावली सगळीकडे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहीतच आहे काय करायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब. बाय.